हॅलो फ्रेंड्स, संगीता क्रिएशन्समध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत ड्रेससाठी सुंदर अशी स्लीव्ज डिझाईन. इथे मी ड्रेसचा आर्मोल घेर आहे आठ इंच, स्लीवची उंची आहे साडेनऊ इंच आणि दंडघेर आहे साडेपाच इंच. आणि ही जी पट्टी बनवणार आहे त्यासाठी अडीच इंच रुंद आणि चार इंच लांब असं कापड घेतलेलं आहे. आता हे जे स्लीव्ज आहे हिला बरोबर मधोमध आपण कट करून घेणार आहोत. हे अशा पद्धतीने अगदी मधोमध हिला कट करायचा आहे. त्यानंतर दंडघेराच्या बाजूकडून या स्लीव्जला पाच इंच असं सें पाच इंच मार्जिन घ्यायचं आहे. तर हे पहा, दंडघेराच्या बाजूकडून मी मेजरमेंट टेप ठेवलेला आहे, पाच इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि आतल्या बाजूने अर्धा इंच. आता हे जे मार्किंग केलेलं आहे इथपर्यंत आपण शिलाई मारून घ्यायची आहे. पाच इंचापर्यंत शिलाई आली की ते लॉक करायचं आहे. स्लीव्ज ओपन करून घ्यायचे आहे. बरोबर सेंटरला जे दोन्ही कापड जॉईंट केलेले आहे त्याच्या मधोमध शिलाई घ्यायची आहे आणि मग हे जे कापड आहे यालाही व्यवस्थित आतल्या बाजूने फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची आहे. खरं तर ही स्लीव्ज तुम्ही blouse साठीही यूज करता, पण ड्रेसवरती ही स्लीव्ज खूप छान दिसते. तर हे पहा, थ्री फोर साईज ही स्लीव्ज एल्बोपर्यंत येते आणि खूप छान दिसते. तर दोन्ही बाजूने मी क्वार्टर इंच कापड असं दुमडून घेतलेलं आहे आणि याला कडेवरती शिलाई मारलेली आहे. आता खालच्या बाजूने दंडघेराच्या बाजूकडून पुन्हा अर्धा इंच अशी दुमड घ्यायची आहे आणि तिथेही शिलाई मारून घ्यायची आहे. हे अशा पद्धतीने शिलाई मारून झाली की आता आपण जिथपर्यंत लॉक केलेला भाग आहे तिथपर्यंत अशा छोट्या छोट्या प्लेट टाकून घ्यायच्या आहेत आणि सुई दोऱ्याने ह्या व्यवस्थित लॉक करून घ्यायच्या आहे, टाचून घ्यायच्या आहेत. त्यानंतर इथे आपण जे अडीच इंच रुंद आणि चार इंच लांब पट्टी घेतलेली होती त्या पट्टीचा आपण इथे यूज करणार आहोत. तर त्यासाठी सगळ्यात आधी ती पट्टी घ्यायची आहे आणि तिला फोल्ड करून सेंटरला अर्धा इंच मार्जिन घेऊन शिलाई मारायची आहे आणि ही पट्टी उलटून घ्यायची आहे, कारण इथे आपण जे दोऱ्याने श शिवून घेतलेलं आहे तिथे आपण ही पट्टी यूज करणार आहोत. तर पट्टी मी उलटून घेतलेली आहे आणि ही पट्टी आपण मधल्या भागावरती जोडणार आहे. तुम्ही हवं तर इथे बटन लावू शकता किंवा तुमच्या इच्छेनुसार पट्टी, पण जर तुम्ही ड्रेससाठी स्लीव्ह शिवत असाल तर तुम्ही ही पट्टीच वापरायची आहे, blouse साठी तुम्ही बटन वगैरे लावू शकता. तर ही पट्टी अशा पद्धतीने मी आतल्या बाजूने शिलाईचा जो भाग आहे ही पट्टी जिथल्या तिथे पलटून घ्यायची आहे, म्हणजे शिलाईचा भाग आतमध्ये जातो. आता वरती जो कट दिलेला भाग आहे तिथे शिलाई मारून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने ही एल्बोपर्यंत स्लीव्ज तयार झालेली आहे आणि ही स्लीव्ज खरंच ड्रेसवर खूप छान दिसते. चल चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.